जय आदिवासी, जय जवाहर. आज आहे 14 ऑक्टोबर 2025, पालघरमधला सगळ्यात मोठा महामोर्चा आदिवासी आरक्षण बचाव यासाठी. तर मी प्रशांत मढवी welcome करतो माझ्या ब्लॉग व्हिडिओमध्ये, माझ्या यूट्यूब चॅनलवर. दुपारचे वाजलेले आहेत 12. आम्ही पालघर जिल्हा दंडाधिकारी कार्यालयापासून आता चालत जातोय चार रस्त्यावर. चला तुम्हाला दाखवतो आजची आपल्या आदिवासी जनतेची, आदिवासी समुदायाची पॉवर. ओके, पब्लिक किती जमते ते. माझ्या मागे पण भरपूर सारी पब्लिक येत आहे.
नागरी.
जय आदिवासी.
युवा शक्ती जयस म्हणून सांगतात, जयस.
जयस.
हां, जय आदिवासी युवा शक्ती.
Okay okay okay.
हे आपली पूर्ण युवा संघटना म्हणजे पूर्ण म्हणजे युवा संघटना आहे तशी बघितलं तर एकदम वैचारिक चळवळ.
okay.
आणि कधी असा म्हणजे काय विषय असला की आपण प्रथम या ह्याच्यामध्ये सहभागी होतो.
हां हां, धन्यवाद.
आपले आदिवासी आरक्षण वाचवणे का महत्त्वाचे आहे हे मी तुम्हाला पुढे सांगतो, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा.
मनोज दांडेकर सर हे सुद्धा कारवारून उद्घाटन करत आहेत.
कित्येक वर्ष आदिवासी मुख्य प्रवाहापासून वंचित राहिला. शिक्षण, आरोग्य, जमीन हक्क आणि आर्थिक संधींमध्ये फार मागे ठेवण्यात आले. आरक्षणामुळे आदिवासी युवकांना शाळा, महाविद्यालय आणि सरकारी सेवांमध्ये प्रवेश मिळतो. आदिवासी समाजाची स्वतःची संस्कृती, भाषा आणि परंपरा आहे. जर त्यांना विकासाच्या प्रक्रियेत स्थान नसेल तर त्यांची ओळख हरू शकते. आरक्षणामुळे त्यांचा सहभाग वाढतो आणि त्यांच्या संस्कृतीचे संरक्षण होते. भारतीय संविधानातील कलम 15(4) आणि 16(4) हे सामाजिक न्यायाचे तत्व मान्य करतात. आरक्षण हे कोणालाही अधिक देण्यासाठी नाही, तर ज्यांच्याकडे संधी नव्हती त्यांना समतोल देण्यासाठी आहे. थोडक्यात आदिवासी आरक्षण वाचवणे म्हणजे केवळ एक समाज वाचवणे नाही, तर भारतातील समानता, न्याय आणि लोकशाही मूल्ये जपणे आहे.
Hello hello sir, hello. आता भेटले तुम्ही. अजून दुसरे कोण कोण आलेले आहेत?
किरण वाटा आहे, लक्ष्मी आहे, सगळे कलाकार आहेत, महेश उंबरसाडा आहे, सगळे सगळे आहेत.
तुम्ही पहिल्यांदा भेटले. ठीक आहे, चला चला.
पाठीमागे.
ये पैसे देकर बुलाई गई भीड़ नहीं है. ये दारू पिलाकर, चिकन खिलाकर जबरदस्ती ट्रकों में भर भर कर लाए गए लोग नहीं है. ये सब अपने आप आए हैं.
हमारे संस्कार वही है जो हमारे पूर्वजों में थे और वही संस्कार हम बरकरार रखेंगे.
जय जोहार, जय आदिवासी. आमच्या जागेवर तुम्ही डॅम बांधलात, आम्ही डॅमचं पाणी तुम्हाला देऊ देणार नाही. तुम्ही काय आमच्या आरक्षणावर येतात? तुम्ही आमच्या वेगवेगळ्या प्रोजेक्ट खाली जमिनी घेतल्या, आमचं जंगल नष्ट केलं, आमचे डोंगर तुम्ही पोखरून खाले आणि आमच्या आता तुम्ही आरक्षणावर येतात आणि काय बोलतात? हैदराबाद गॅजेट. अरे कोणी बघितलं हैदराबाद गॅजेट? हा देश संविधानावर चालतो, चालतो ना? आणि आम्ही सर्व संविधानाला मानणारे लोक आहेत. हा देश जर संविधानावर चालत असेल तर हैदराबाद गॅजेट तिकडे शून्य होते, होते ना? तुम्ही सगळे सगळे कायदे कानून संविधानावर चालवतात आणि आदिवासी आरक्षण कशात मागतात? तर हैदराबाद गॅजेट तुमच्या बापाने ठेवलंय, तुमच्या बापाने ठेवलंय का? आणि तुम्ही आदिवासीला असे बिचारे समजूच नका. ह्या जेवढे जेवढे बंड झाल्यात त्यातले सगळे बंड, सगळ्यात जास्ती बंड आदिवासीने केलेले आहेत. आम्ही भले आम्ही वेगवेगळ्या पक्षामध्ये बांधलेले आहेत, वेगवेगळ्या धर्मामध्ये आहेत, वेगवेगळ्या संतांमध्ये आहेत, पंथामध्ये आहेत, आम्हाला मान्य आहे. पण जर समाजावर आलं तर ही ताकद जमा होणार आहे.
आदिवासी आरक्षण पुढच्या पिढीला शिक्षण, नोकरी, सन्मान आणि आत्मविश्वास सुद्धा देईल. त्यामुळे ती पिढी समाजात समानतेने उभी राहील आणि आपली ओळख टिकून ठेवेल. म्हणून पुढच्या पिढीसाठी हे आरक्षण खूप महत्त्वाचे आहे.
जोहार, जय आदिवासी,
जय आदिवासी, जय जोहार,
जय आदिवासी, जय जोहार.
आपल्या समाजासाठी इकडे सर्व आपले आदिवासी बांधव आलेत. कोण तीन काय बघत नाही.
करतो की सगळ्यांनी एकत्र या आणि आपलं जे आरक्षण आहे ते वाचवण्यासाठी आपण प्रयत्न करूया.
मित्रांनो, तर आम्ही आपल्या समाजाचे मनोरंजन तर करतोच आणि आपली संस्कृती पण वाचवण्याचा प्रयत्न करतोच, पण आज आपल्या हक्कासाठी, आपले आरक्षण वाचवण्याकरिता आज आम्ही इथं जमलेलो आहोत.
हे हैदराबाद गॅजेटचं उदाहरण देत असतील तर मुळात इतिहास पण आपण तपासला पाहिजे. हैदराबाद हे संस्थानच मुळी भारतात यायला तयार नव्हतं. मग तुम्हाला आरक्षण मागायचं, मग त्यांच्याकडे जाऊन मागा, इथे तुम्हाला आरक्षण मिळणार नाही, हे स्पष्ट आहे. आणि म्हणून हैदराबाद गॅजेटमध्ये काय लिहिलंय, शेतकरी जमात असं लिहिलेलं आहे. त्या जमात नावाच्या शब्दाचा अर्थ घेऊन तुम्ही अनुसूचित जमातीमध्ये घुसायचा प्रयत्न करत असाल ते कदापि शक्य नाही. आणि हे प्रयत्न खूपदा झालेले आहेत आणि ते तोंडावर आपटलेले आहेत की 1981ला सुप्रीम कोर्टाने धनगरांना आणि ह्या बंजारांना पण सांगितलं की तुम्ही आदिवासीचे जे क्रायटेरिया दिलेले आहेत ते पूर्ण करत नाहीत. म्हणजे काय, तर तुम्ही आदिवासी नाहीत. सांगितलं की आदिवासी पोटी जन्माला घ्यावं लागतं. त्याचबरोबर ह्या देशामध्ये तब्बल संविधानामध्ये 12 अनुसूच्या आहेत, त्यापैकी 2 अनुसूच्या कोणासाठी आहेत? आदिवासींसाठी आहेत. 5वी आणि 6वी अनुसूची हे जे क्षेत्र आहे, हे जे क्षेत्र आहे अनुसूचित क्षेत्र, आज आपण पालघरमध्ये आहोत, पेसा कायदा लागू आहे, हे जे क्षेत्र सहज मिळालेलं नाही. काका नेहमी सांगायचे सिद्धू कानू चांद भैरवचा लढा, जालियनवाला बाग हत्याकांडमध्ये जेमतेम 347 लोक शहीद झाले, परंतु 35,000 आदिवासी लोक शहीद झाल्यानंतर हे अनुसूचित क्षेत्र मिळालेलं आहे.